सातपूर औद्योगिक वसाहतीतील राज्य कामगार विमा योजना रुग्णालयातील गलथान कारभारामुळे अपघातग्रस्त कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जीवघेणं ठरत असल्याचं बुधवारी पुन्हा एकदा चित्र उघडकीस आलंय. ई एस आयच्या कामगार रुग्णालयाकडून टायअप हॉस्पिटलला पैसे मिळत असतानाही रात्री नऊच्या दरम्यान हाताचं बोट तुटलेल्या एका कामगाराच्या चिमुकलीवर गुरुवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत उपचार करण्यात आले नाहीत. विशेष म्हणजे या ऑपरेशनसाठी टायअप हॉस्पिटल प्रशासनानं या कामगाराकडे वीस हजार रुपयांची मागणी करत ई एस आय रुग्णालयातील गलथान कारभाराचं पुन्हा एकदा दर्शन घडवलंय. सातपूरला राज्य कामगार विमा योजना रुग्णालय ई एस आय हॉस्पिटल असून हे रुग्णालय पूर्णपणे विमा रुग्णालय आहे. कामगारांच्या आरोग्यासाठी उद्योजक वर्गाकडून ई एस आयला महिन्याला तेरा कोटी अर्थातच वर्षाला एकशे छप्पन्न कोटी रुपये देऊनही कामगारांचं आरोग्य मात्र अधांतरीत असल्याचं ते चित्र दिसतंय. या पैशातून कामगार रुग्णांना अत्याधुनिक आणि दर्जेदार सुविधा देणं आवश्यक असून विमा रुग्णालय असल्यानं या कामगारांचा प्रथम अधिकार असताना राज्य शासनानं दुर्लक्ष आणि स्थानिक पातळीवरील गलथान कारभाराचा फटका कामगारांना बसतोय. सातपूर औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या योगेश देसले या कामगाराच्या दोन वर्षाच्या चिमुकलीचं रात्री नऊच्या दरम्यान घरात खेळत असताना दरवाजात बोट चिमटलं. गंभीर दुखापत झाली. या चिमुकलीला तातडीनं सातपूर ई एस आय इथं आणण्यात आलं. मात्र तिच्या हाताचं बोट तुटल्यानं तिला तातडीनं प्लास्टिक सर्जरी करणं गरजेचं होतं. ई एस आय रुग्णालयानं त्यांना शहरातील टायअप हॉस्पिटलमध्ये असलेल्या शहा हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. मात्र ऑपरेशनसाठी या चिमुकलीच्या वडिलांकडे वीस हजार रुपयांची मागणी करण्यात आली. पैसे नसल्यानं ऑपरेशन करण्यास टाळाटाळ करण्यात आली. अखेर त्या चिमुकलीच्या वडिलांनी ई एस आय रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश दांडगे यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर दांडगे यांनी मध्यस्थी केल्यानं अखेर गुरुवारी सकाळी या मुलीवर ऑपरेशन करण्यात आलं. दरम्यान देसले यांनी राज्य कर्मचारी विमा महामंडळाचे जिल्हा समिती सदस्य कैलास मोरे यांच्याशी संपर्क साधत तक्रार केली. मोरे यांनी कामगारांना सोबत घेत ई एस आयच्या वैद्यकीय अधीक्षक सरोज जवादे यांच्या कार्यालयात गाठत त्यांना जाब विचारला. यावेळी जवादे यांनी कामगारांकडून शाह हॉस्पिटल विरोधात लेखी तक्रार लिहून घेतली असून रुग्णांनी केलेल्या या तक्रारी वरिष्ठांकडे पाठवणार आहेत. टायअप हॉस्पिटलनं अशा प्रकारे पैसे मागणं चुकीचं असून शाह हॉस्पिटल विरोधात लेखी तक्रार घेतली आहे. या तक्रारी वरिष्ठांकडे पाठवण्यात आल्या असून योग्य कारवाई करण्यात येईल. ई एस आय हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक सरोज जवादे यांनी अधिक माहिती दिली.
विषय आहे प्लास्टिक सर्जरी जे टायअप आहे शाह हॉस्पिटल यांनी न घेतल्याबद्दल मी त्याच्याबद्दल हे करते की व मला थोडं वाईट वाटते की त्यांनी चुकीचं केलं, जे काही पैशाची मागणी केली. ॲक्च्युली टायअपनी पेशंटला घ्यायला पाहिजे, ट्रीटमेंट द्यायला पाहिजे आणि हे टायअप कॉर्पोरेशननी इसिकनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्याशी चर्चा करून त्यांना पत्रव्यवहार करून आपण योग्य ते मार्गदर्शन घेऊ घ्यावे त्यांच्याकडनं.
कैलास.
माझ्यावर आरोप करून काही फायदा नाही, कारण कॉर्पोरेशनशी डायरेक्ट माझा कॉन्टॅक्ट नाही आहे, माझे कमिशनर साहेब आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट येतो कॉर्पोरेशनचा आणि जे काही मीटिंग्स होतात ते E S I C commissioner आणि ई एस I S कमिशनरमध्ये meetings होतात आणि डायरेक्टर टू आम्हाला पत्रव्यवहार होतो. जो काही पत्रव्यवहार मी करेल तो माझ्या डायरेक्टरला करेल आणि त्याच्या थ्रू ते क्लिअर होईल.
पण भरपूर
सर्व्हिस होते ते टायअप हॉस्पिटल जे सर्व्हिस देतात, जे विलिंग आहे त्यांनीच अप्लाय केलेलं आहे आणि तेच हे करतात.
त्यांच्याकडे बिलं नाही, त्यांचे बिलं पास होत नव्हते अशी तक्रार आहे किंवा दबक्यावर चर्चा होते की त्यांची बिलं पास होत नसते.
बिलं बिलं या लेवलला कुठलेच बिलं कॉर्पोरेशनचे टर्शरी लेवलचे इथे होत नाही. सगळे टर्शरी लेवलचे बिलं ई सी कॉर्पोरेशन मुंबईला होतं, एस एम ओ थ्रू सगळ्या गोष्टी होतात. सगळे लेवलला सगळे व्यवस्थित कामं होतात. रेफरलचे पेपर रेग्युलरली बनले जातात. चार चार दिवसांनी कुठलाही पेपर थांबले जात नाही. उलट ट्वेंटी फोर आवर्सचं त्यांना गॅप दिलेली आहे सगळे का कागदपत्र अपडेट करून आणायला.
कामगारांना सेवा देणाऱ्या ई एस I हॉस्पिटलच्या यंत्रणेचा पूर्णपणे बोजवारा उडाला असून याला जबाबदार असलेल्या रुग्णालय प्रशासनाविरोधात या अगोदरच स्वाक्षरी मोहीम राबवत लोक अदालत घेण्यास भाग पाडतात. मात्र त्याचा फारसा परिणाम झाला नसल्यानं आता कामगारांना सोबत घेऊन मोठं जनआंदोलन छेडणार असल्याचा इशारा राज्य कर्मचारी विमा महामंडळ जिल्हा समिती सदस्य कैलास मोरे यांनी दिलाय.
काल रात्री दिव्यांशू देसले म्हणून एका अ, दोन वर्षाच्या मुलीचा दरवाजात आ अ, बोट अडकून ॲक्सिडेंट झाला होता, तिचा बोट तुटला होता. त्याच अनुषंगाने त्या पोराची, त्या कामगाराची पूर्ण फाईल व्यवस्थित असल्याने सुद्धा ते ई एस आयला गेले. ई एस आयने त्यांना शाह हॉस्पिटलला रेफर केलं होतं. पण जेव्हा तिथे रेफर केलं तेव्हा त्या शाह हॉस्पिटलने चार तास त्यांना उपचार देण्यास नकार दिला. की तेव्हा ते म्हटलं की तुमचे वीस हजार भरा, वीस हजार द्या आणि तेव्हाच आम्ही उपचार देऊ. आणि प्रायव्हेटमध्ये त्याच पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटलने दहा रुप दहा हजार रुपये सांगितले होते की दहा हजार घ्या, परंतु त्या मुलाकडे, त्या कामगाराकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी E S I through Shah हॉस्पिटलला गेले. पण शाह हॉस्पिटलनी त्या दोन वर्षाच्या मुलीला चार तास ट्रीटमेंट दिली नाही. आणि याचंच जेव्हा आम्ही ह्या ई एस I हॉस्पिटलला विचारलं की हे असं का होतं आहे, तर ई एस I हॉस्पिटलनी सांगितलं की हा प्रश्न ई सेंट्रलचा आहे आणि वास्तविक सेंट्रलचा इथे काही संबंध नाही. खरं तर हे सगळं जे मेडिकल उपचार आहेत हे त्या हॉस्पिटलने दिलं पाहिजे, परंतु ते लोकं अक्षम आहेत, त्यांच्याकडनं त्यांच्या खुर्च्यांचा जो अधिकार आहे तो सांभाळला जात नाही, त्यांच्यात ती ताकद नाही आहे. आणि त्यामुळे एक नव्हे तर हजारो कामगारांना हा प्रश्न येतो आहे. आधार लिंकच्या नावाने असो किंवा त्यांचे बिल जे आहेत त्या हॉस्पिटलच्या न-, म्हणणं असं की आमच्या आम्हाला बिल भेटत नाही आणि हे कामसुद्धा हे लोकं करत नाही, त्यांचं बिल पण देत नाही. त्याच्यामुळे त्यांना आधार लिंकवर अडवणूक करतात, प्रत्येक गोष्टीला अडथळा निर्माण करतात. त्यामुळे हजारो कामगार हे वेठीस धरले गेलेले आहेत. आणि म्हणून आम्ही त्या संबंधित जा विचारायला जेव्हा त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला उलटं सुलटं उत्तर देऊन ई एस आय सीचा संबंध आहे, आमचा काही संबंध नाही, अशा स्वरूपाचं त्यांनी आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले. आणि आम्ही आजच त्यांना सांगतो, सगळे कामगारांच्या प्रती मी त्यांना आज, अ, शंभर टक्के त्यांना, अ, सांगू इच्छितो, जर हे लवकरात लवकर जर तुम्ही याच्यावर तोडगा नाही काढला, हे आधार लिंक आणि हे हॉस्पिटलचे जे टायप हॉस्पिटल उपचार देत नाही, हे जर तुम्ही लवकर तोडगा नाही काढला तर मोठ्या स्वरूपात स्वाक्षरी मोहीम आम्ही एवढ्या हप्त्यात चालू करणार आहोत.
त्यांनी कोणाचं नाव घेतलं? कोणाकडे पाठवलं तुम्हाला?
त्यांनी ई एस आय सीकडे ते म्हटलं की ई एस आय सीला जा, आमचा काही संबंध नाही, ई एस आय सीवाल्यांचा संबंध आहे, बिल त्यांचा विषय आहे, बिल आमचा पण विषय नाही, पण त्या बिलमुळे कामगारांना उपचार नाकारला जातोय, हा आमचा संबंध आहे. त्यांनी बिल देवो नाही देवो, त्यांनी काही कमिशन खावो नाही खावो, याच्याशी आमचा काही संबंध नाही. कामगारांना उपचार मिळावा हाच आमचा पहिला हेतू आहे, परंतु ते बिलिंगमुळे कामगारांना उपचार देत नाही अशा ज्या चर्चा होत आहे याच्यामुळे आम्हाला हा बिल हा विषय घ्यावा लागतो.
कुठलाही प्रकार घडलेला नसल्यानं असा डॉक्टर शहा यांनी सांगितलं असून योगेश देसले यांनीच अपूर्ण कागदपत्र दिलेली असताना आम्ही त्यांच्या मुलीच्या बोटांवर ऑपरेशन केलं, पैसे मागण्याचा प्रकार खोटा आहे असं त्यांनी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.